कर्ली नदीच्या किनाऱ्याचे संरक्षण करण्यासाठी बंधारा बांधण्याची गावकऱ्यांची खूप दिवसापासूनची मागणी होती. आज या बंधाऱ्याचे भूमिपूजन झाले आहे. या बंधाऱ्यासाठी 158 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला असून येत्या 24 महिन्यात या ठिकाणी दर्जेदार बंधारा तयार होणार आहे. यापुढेही देवबागच्या विकासाला माझे प्राधान्य असल्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी स्पष्ट केले. देवबाग येथे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते कर्ली नदी किनारा बंधाऱ्याचे भूमिपूजन पार पडले. यावेळी आमदार निलेश राणे, तहसीलदार वर्षा झालटे, महाराष्ट्र सागरी मंडळाचे प्रकल्प संचालक महेश चांदूरकर, दत्ता सामंत, बाबा मोंडकर, संजय पडते, अशोक सावंत आदी उपस्थित होते. पालकमंत्री नितेश राणे पुढे म्हणाले, शासन सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. आशियाई विकास बँक पुरस्कृत महाराष्ट्र शाश्वत पर्यावरणपूरक किनारा संरक्षण व व्यवस्थापन प्रकल्प अंतर्गत हा बंधारा बांधण्यात येणार आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात या प्रकल्पासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र सागरी मंडळ हा बंधारा बांधणार आहे. दर 3 महिन्यांनी भेट देऊन जिल्ह्यातील प्रत्येक कामांची पाहणी करण्यात येणार असल्याने सर्व कामे दर्जेदार होणार आहेत. महाराष्ट्र सागरी मंडळ बारकाईने लक्ष ठेवणार असल्याने बंधाऱ्याचे काम उत्कृष्ट आणि दर्जेदार होणार असल्याचेही पालकमंत्री नितेश राणे म्हणाले. आमदार निलेश राणे यावेळी म्हणाले, या बंधाऱ्यामुळे गावकऱ्यांचा पावसाळ्यात होणारा त्रास कमी होणार आहे. या भागाच्या विकासासाठी आमदार म्हणून मी नेहमीच प्रयत्नशील आहे. या भागातील ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी पर्यायी रस्ता बांधण्याचे नियोजन असल्याचेही आमदार निलेश राणे यांनी सांगितले.
प्रकल्पामध्ये भाषण करत असताना मला अभिमान वाटतो की माझ्या महाराष्ट्र मरीटाईम बोर्डच्या खात्याअंतर्गत जे काही मोजकी कामाची यादी वाचली गेली त्याच्यामध्ये पहिलं क्रमांकाचं काम हे आपल्या देवबागच्या कामाचा उल्लेख अर्थमंत्र्यांनी केला. आका कोण आम्हाला माहिती आहे ना, आमचा आका कोण आहे, कशाला विचारतात? आमचा आका ही सिंधुदुर्गची जनता आहे आणि त्याप्रमाणे आम्ही लोक काम करतो. जे आमची जनता आम्हाला आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही सगळेजण कार्यकर्ते म्हणून, सेवक म्हणून तुमच्या सगळ्यांसाठी काम करतो.